नमस्कार. बघा, आज आपण विजय हजारे करंडक दोन हजार चोवीस पंचवीस हे थोडं ट्रिक्सच्या स्वरूपात लक्षात ठेवायचा प्रयत्न करणार आहोत. बघा, लक्षात कसं ठेवायचं? एक कवी होता, एक कवी होता आणि तो विजयी झाला, एवढं लक्षात ठेवा. क for Karnataka, V for Vidarbha, Vijay for Vijay Hazare Karandak असं लक्षात ठेवा. जो कर्नाटक होता, जो विजयी झालेला आहे म्हणजे फर्स्ट रँक आहे जो कर्नाटकचा आहे, उपविजेता आहे विदर्भ. कर्नाटक पाचव्यांदा विजयी झालेला आहे. हां, म्हणजे आत्तापर्यंत सर्वाधिक वेळा कोणी पटकावलं असेल हे विजेतेपद तर कर्नाटकने. हां, कर्नाटक पाचव्यांदा आहे हे कसं लक्षात ठेवायचं? कर्नाटक आपण बोलतो तेव्हा न वर रफार असतो बघा, तसं न बोलता लक्षात कसं ठेवायचं? कर्नाटक, पाच शब्द झाले, पाच अक्षरं झाले त्या शब्दात. हां, तर मग त्यावरून लक्षात ठेवा की कर्नाटक पाच वेळा विजयी आहे. बरं, सुरुवात कधी झाली? दोन हजार दोन तीनमध्ये विजय हजारे करंडकची सुरुवात झालेली आहे. भारतीय प्रसिद्ध भारतीय क्रिकेटर विजय हजारे यांच्या नावावरून या ट्रॉफीला विजय हजारे करंडक असं नाव देण्यात आलं. त्यानंतर आयोजन कोण करतं? तर बी सी सी आय करतं. तर ह्या पद्धतीने तुम्हाला न लक्षात राहील विजय हजारे करंडक विजेता संघ कोण आहे तर कर्नाटक, उपविजेता संघ आहे कोण तर विदर्भ. नंतर त्यांचे कर्णधार, कर्नाटक कर्नाटक संघाचा कर्णधार कोण? मयंक अग्रवाल. आणि विदर्भ संघाचा कर्णधार कोण तर करुण नायर. ह्या ह्या पण गोष्टी थोड्या लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.